काय करते आजी? काय बनवतीये?
मी ना खरवसाची वडी बनवती आहे. खरवस म्हणजे गाई किंवा म्हशींना वासरं होतात ना, ते पहिल्या दुसऱ्या दिवसाचं ते दूध असतं, त्याला खरवसाचं दूध किंवा चिकाचं दूध म्हणतात.
अच्छा.
आणि त्या चिकाच्या दुधाची साखर वगैरे सगळं घालून त्याचं गोड करतात हे दूध, आणि मग त्याला इडलीसारखं वाफवतात, तर त्याच्या वड्या बनतात.
अच्छा, मग काय काय इन्ग्रेडियंट लागतात?
काही नाही, फक्त साखर आहे. हे माझं अर्धा लिटर दूध आहे.
अच्छा.
तर या अर्धा लिटरमध्ये मी 5 चम्मच साखर घालतीये, कारण हे हा, कारण गोड लागायला पाहिजे थोडंसं म्हणून.
कुठले 5 चमचे म्हणजे टीस्पून? अच्छा. अच्छा, आणि काय घालतात?
आणि नुसतं वेलदोडाचं पावडर घातलीये मी, बाकी काही नाही.
अच्छा. ओके, आता काय करते?
बस हे नुसतं असं कालवायचं, साखर त्याची आतमध्ये घुळून जायला पाहिजे. मी ह्याच्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि जसं आपण इडली बनवतो किंवा ढोकले बनवतो तशा ह्याच्याने मी पाणी केलेलं आहे आणि हे भांड ठेवलेलं आहे.
प्रेशर कुकरमध्ये बनतात?
हो हो, प्रेशर कुकरमध्ये पण बनून जातं ते.
अच्छा.
साखर विरघळून गेलेली आहे आणि हे जे दूध आहे ना चिकाचं, हे अशा टाईपचं पाहिजे, हे असं पाहिजे.
हा, मग आता काय करणार?
आणि आपल्या चमच्याला ते असं लागलेलं पाहिजे, म्हणजे समजायचं की हा वडी बनेलच.
अच्छा.
आज मी हे माझ्या सुनबाईच्या छोट्या बहिणीसाठी बनवत आहे. त्याची वाफ जास्त बाहेर निघायला नाही पाहिजे. जर वाफ निघून गेली आणि आतलं पाणी ते वाफेने निघून गेलं तर वडी नाही बनणार. आता आपण ह्याला उघडूया.
ओ, खूप सुंदर,
आता हे मी काढून इकडे बाहेर ठेवते.
अप्रतिम, एकदम सुंदर दिसतंय.
आता हे थंड झालेलं आहे. चाकू स्वच्छ असला पाहिजे आणि त्याच्या आता आपण वड्या करूया. याला लागलं नाही याचा अर्थच वडी छान झाली. पहा या वड्या कशा झालेल्या आहेत त्या, हे बघा, स्पंजी आणि सुंदर. माझी ही चिकाच्या दुधाची वडी कशी वाटली कमेंटमध्ये लिहून सांगा आणि आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि हा, यूट्यूबच्या माझ्या चॅनलवर म्हणजे VijayaAjjiKiDuniya याला जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब जरूर जरूर करा.